ॐ राम कृष्ण हरि.
ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री ज्ञानेश्वर महाराजाय नमः. श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. मागच्या भागात विवेकशून्य लोक आसुरी स्वभावाच्या आश्रयाने राहत असल्यामुळं त्यांची सर्व कर्मे निष्फळ कशी होतात ते सांगितलं होतं. आणि श्लोकातील राक्षसी हे पद लक्षात घेऊन ज्ञानदेवाने आसुरी प्रकृतीवर भयानक राक्षसीचं रूपक केलं होतं. भगवद्गीतेच्या सोळाव्या अध्यायात दैवी आणि आसुरी संपत्तीचं विवेचन आलेलं आहे. त्याचं मूळ नवव्या अध्यायातल्या तेराव्या श्लोकामध्ये आहे. भगवंत सांगतात की महात्मानस्तु माम पार्थ दैवीं प्रकृतीमाश्रिताः भजन्त अनन्य मनसो ज्ञात्वा भूतादिमव्ययम. भगवंत सांगतात की हे पार्था, दैवी स्वभावाचा आश्रय करणारे महात्मे भूतांचे आदिकरण व क्षयरहित अशा मला जाणून अनन्यपणे माझी भक्ती करतात. आणि या श्लोकाच्या पार्श्वभूमीवर ज्ञानदेवांनी आधी आसुरी संपत्तीचं वर्णन केलं आणि आता पुढे ते दैवी संपत्तीचं वर्णन करणार आहेत. आपल्याला पुढचा प्रश्न एकदम अभंगचरण सहाशे सेहेचाळीस ते सहाशे एकसष्ट वर विचारलेला असला तरी मधल्या ह्या दोन अडीचशे अभंगचरणांचा सारांश आपण ऑडिओमध्ये बघणार आहोत. आसुरी प्रकृतीचे वर्णन केल्यावर भगवंतांनी दैवी प्रकृतीच्या मनुष्याचं वर्णन तीन श्लोकात केलेलं आहे. या श्लोकात ते सांगतात की दैवी स्वभावाचा आश्रय केलेले लोक परमात्माच सर्व भूतांचे आदिकारण आहे हे लक्षात घेतात आणि त्याचे ज्ञान करून घेऊन अनन्य भक्तीने त्याची उपासना करतात. येथे भगवंतांनी ज्ञानी भक्ताची तीन लक्षणं सांगितली. ज्ञानी भक्त दैवी संपत्तीचा आश्रय करतात, परमात्म्याचे स्वरूप जाणतात आणि परमात्म्याची भक्ती करतात. या श्लोकात ज्ञानी माणसाला परमेश्वर स्वरूपाचं ज्ञान आधी होतं व नंतर तो भक्ती करू लागतो असं म्हटलेलं आहे. तर याच्या उलट अठराव्या अध्यायात भगवंत म्हणतात की समः सर्वेषु भूतेषु मद्भक्तिम लभते पराम भक्त्या माम अभिजानाती. समत्व बुद्धी प्राप्त झाल्यामुळं मनुष्य भक्ती करू लागतो व परमभक्तीमुळे त्याला ज्ञान होतं. आता भक्ती व ज्ञान यांचा संबंध काय आहे? आधी भक्ती की आधी ज्ञान? हा प्रश्न बीज आधी का फळ आधी या प्रश्नाप्रमाणेच कूट प्रश्न आहे. दोन्ही अन्योन्याश्रित आहेत. भक्तीशिवाय ज्ञान होणार नाही आणि ज्ञानाशिवाय भक्ती करता येणार नाही. उपासना करण्यापूर्वी परमात्म्याबद्दल काहीतरी कल्पना असावीच लागते. म्हणून मनुष्य त्याची राम, कृष्ण, विठ्ठल अशी मूर्त स्वरूपात उपासना करू लागतो. भक्ती जशी जशी दृढ होत जाईल तसं तसं अज्ञानाचं एक एक आवरण गळून पडू लागतं आणि अशा प्रकारे भक्ती व ज्ञान हे हातात हात घालूनच चालतात. ज्ञानदेवानी मूर्ख लोकांच्या वर्णनाने वाचेला शीण मात्र होतो तेव्हा आता साधू कथा ऐक असं सांगून या श्लोकाशी आपली टीका जोडून घेतली.
म्हणून स्वामीजी म्हणतात, मग देव म्हणे ऐक संत गोष्टी, वाचेसी विश्रांती मिळे जिथे. साधुकथा म्हणजे सत्पुरुषांचं वर्णन किंवा त्यांची स्वाभाविक लक्षणं. त्यांचं वर्णन करतानाच वाणीला समाधान मिळतं आणि सार्थक होतं. संतांची कथा वर्णन करताना व ऐकताना आपल्याला ज्ञानाची व भक्तीची प्राप्ती होते. अशी ही साधुकथा मोठा लाभ प्राप्त करून देणारी आहे. म्हणून ज्ञानदेव भगवंतांनी सांगितलेली दैवी संपत्तीची लक्षणं सत्पुरुषांच्या वागणुकीतून स्पष्ट करत आहेत. या निमित्ताने त्याज्य काय, ग्राह्य काय, निंद्य काय, वंद्य काय, चांगलं काय, वाईट काय याची शिकवण देण्याची ज्ञानदेवांची भूमिका आहे. या तीन श्लोकांवर ज्ञानदेवांनी सत्याहत्तर ओव्यांची टीका लिहिलेली आहे. या तीन श्लोकांच्या आधारे ज्ञानदेवांनी ज्ञानी व भक्त यांची भगवंतांनी जी लक्षणं वर्णन केली आहेत त्यांचा विस्तार केलेला आहे. या श्लोकात भगवंतांनी सांगितलं होतं की दैवी संपत्तीच्या लोकांनी परमात्म्याचे ज्ञान करून घेतलेले असतं. परमात्माच सर्व भूतांचे आदिकरण आहे असे ज्ञान झालेले असल्यामुळं अनन्य चित्ताने त्याची उपासना करतात. या तेराव्या श्लोकावरती टीका करताना स्वामीजी सांगतात, क्षेत्र संन्यासी मी होवोनी राहात, शुद्ध मानसात जयांची या जया लागी पाहे निद्रेतही कैसे, पार्था सेवित असे वैराग्य ते. ज्ञानदेवाने जे चोखट मानस म्हटलं होतं त्याचं शुद्ध मानस असं स्वामीजींनी भाषांतर केलेलं आहे. भक्ताचे वर्णन करताना तीन महत्वाच्या गोष्टी सांगितल्या. त्या भक्ताचं मन शुद्ध असतं, परमात्मा त्याच्या मनात क्षेत्र संन्यासी होऊन राहतो आणि झोपेतही त्याचं वैराग्य ढळत नाही. ज्ञानदेवानी चोखट मानसे अशी शब्दयोजना केलेली आहे. चोखट मानस म्हणजे शुद्ध मन. मन, बुद्धी, अंतःकरण हे शब्द जरी समान अर्थानं वापरले जात असले तरी मन, बुद्धी, चित्त व अहंकार यांना अंतःकरण चतुष्टय म्हणतात. म्हणजे अंतःकरणाच्या स्थितीवरून त्याला ती नावं दिलेली आहेत. अंतःकरण हे सत्वगुणाचं कार्य आहे, त्यामुळे ते मूलतः स्वच्छ आहेच, पण अविद्याजन्य कामादी दोषाने ते मलिन झालेलं असतं, त्यामुळे अशुद्ध होतं. शुद्ध आणि अशुद्ध असे मनाचे दोन प्रकार सांगितलेले आहेत. कामविवर्जित मनाला शुद्ध म्हणतात आणि कामनायुक्त मनाला अशुद्ध म्हणतात. ज्ञानी मनुष्याचं मन शुद्ध झालेलं असतं म्हणजे त्याच्या मनात कोणतीही इच्छा राहिलेली नसते. अविद्याजनित आवरण, विक्षेप, संशय, विपर्यय, विषयासक्ती, बुद्धिमांद्य हे दोष त्याच्या मनात नसतात. कोणत्याही परिस्थितीत हा ज्ञानी भक्त प्रकृतीच्या मोहात गुंतून राहत नाही. अशा मनुष्याच्या मनात परमात्मा हा क्षेत्र संन्यासी होऊन राहतो. क्षेत्र संन्यासी म्हणजे आमरण क्षेत्र सोडून न जाण्याचा संकल्प करणे, एखाद्या क्षेत्रात संन्यास घेऊन नेहमीसाठी राहणं. यासाठी अलीकडच्या काळात स्वामी स्वरूपानंदांचं उदाहरण प्रसिद्ध आहे. स्वामीजी आपल्या आयुष्याच्या उत्तरार्धात चाळीस वर्ष पावस क्षेत्री राहिले होते आणि आत्यंतिक वैराग्य काय म्हणजे ते त्यांच्या रूपानं भक्तांना पाहायला मिळालं.
परमात्मा हा शुद्ध चित्ताच्या मनुष्याच्या मनात क्षेत्र संन्यासी होऊन राहतो, म्हणजे त्याच्या चित्तात तो अखंडपणे राहतो. आता परमात्मा तर प्रत्येकाच्या हृदयात आहेच, तो ज्ञानी मनुष्याच्या हृदयात आहे, तसंच अज्ञानी मनुष्याच्या हृदयातही आहेच. पण अज्ञानामुळे अभक्ताला त्याचं ज्ञान होत नाही. ज्ञानी मनुष्याला त्याचं अखंड ज्ञान असतं. तो आपल्या प्रेमरज्जूंनी त्याचे पाय घट्ट धरून ठेवतो. त्यामुळे भगवंत भक्ताच्या हृदयातून कधीही जात नाही. थोडक्यात भक्ताला भगवंतांचं अखंड स्मरण असतं. या ज्ञानी मनुष्याचं तिसरं लक्षण आहे की वैराग्य ज्ञानी मनुष्याची स्वतःच उपासना करतं, की तो महात्मा निजला असताना सुद्धा वैराग्य त्याची उपासना करते, म्हणजे त्याचे वैराग्य स्वप्नात सुद्धा ढळत नाही. एकूण हा दैवी संपत्तीचा मनुष्य हा वैराग्यशील असतो. त्याचे वैराग्य दृढ असते, कारण ते सहज वैराग्य असते. वैराग्याचे ढोंग असेल तर असे वैराग्य झोपेत टिकणार नाही. ब्रह्मानंदात मग्न असलेल्या या ज्ञानी भक्तांना मुक्तीपेक्षा सुद्धा भक्ती श्रेष्ठ वाटते, ते आता ते सांगत आहेत. पुढे ज्ञानदेवानी ज्ञानी भक्ताला परमात्म्याची प्राप्ती झालेली असते ते सांगितलं आहे की ते परमात्म्याशी एकरूप झालेले असल्यामुळं ब्रह्मानंदाच्या समुद्रात निमग्न असतात. त्यामुळे वास्तविक त्यांच्या बाबतीत भोगता, भोग्य आणि भोग अशी त्रिपुटी शिल्लकच राहत नाही. ते अखंड आनंद स्वरूप असतात. त्यामुळे त्यांना वेगळ्या मुक्तीची खरं तर अपेक्षाच नसते. जणू ते मुक्तीला परत सारतात, म्हणजे दूर सारतात. अशा संतांचे समाजातील अस्तित्व उपकारक असते, कारण स्वामीजी तीनशे अठ्याहत्तराव्या अभंगचरणात सांगतात, आणि जयांची या सहज कर्मात राहिली जिवंत दिसे नीती. त्यांच्या सहज कर्माचरणामध्ये नीती जगलेली दिसते. लीला म्हणजे सहज आचरण. ज्ञानरूप भक्ती प्राप्त होण्याकरता जे त्यांनी निष्ठेने आचरण केलेले असते ते त्यांच्या अंगवळणी पडलेले असते. त्यामुळे ज्ञानप्राप्तीनंतरही त्यांचे ते आचरण निष्प्रयोजन चालू असतं. ते त्यांचं सहज घडणारं आचरण समाजापुढे नीतीचा आदर्श निर्माण करतं. सत्संगतीचं महत्व हे फक्त भक्तीच्या क्षेत्रातच उपकारक ठरते असं नाही, तर सर्व समाजालाच ते उपकारक ठरतं. त्यांचे आचरण हे सहज बोलणे, हितोपदेश अशा स्वरूपाचं असतं. पुढे ज्ञानदेव वर्णन करतात की सर्व इंद्रियांच्या ठिकाणी त्यांनी शांतीचे अलंकार धारण केलेले असतात. इंद्रियच विषयात रमून प्रक्षुब्ध होत असतात, पण सर्व इंद्रियांनी शांती प्राप्त केलेली असल्यामुळं ते ज्ञानी भक्त विषयोपभोगापासून दूर असतात. त्यामुळेच त्यांना अद्वैत स्थिती प्राप्त झालेली असते आणि अद्वैत स्थिती प्राप्त झालेली असल्यामुळं त्यांच्या चित्तानं व्यापक अशा परमात्म्याला गवसणी घातलेली असते. त्यांना ब्रह्मस्वरूपाचं पूर्ण ज्ञान झालेलं असतं. अशा महानुभावानं तीनशे एक्क्याऐंशीव्या अभंगचरणात स्वामीजी म्हणतात की धनंजया ऐसे महंत जैसाचे दैवी प्रकृतीचे भाग्य जे का, ते दैवी प्रकृतीचे भाग्यच आहेत.
भगवंतांनी म्हटलं होतं की दैवी स्वभावाचा आश्रय करणारे महात्मे भूतांचे आधिकरण व क्षयरहित अशा मला जाणून अनन्य होत जाते माझी भक्ती करतात. याचा अर्थ ज्ञानदेव टीकेच्या ओघात यथार्थपणे स्पष्ट करताना म्हणतात की हे भक्त परमात्म्याचे स्वरूप जाणून त्याची वाढत्या प्रेमानं भक्ती करतात. भक्तीमध्ये देव भक्त वेगवेगळे असतात असं मानलं जातं, पण ज्ञानी भक्तांची ही भक्ती द्वैतातली नसून अद्वैतातली आहे, कारण त्यांच्या मनाला दुजे पण शिवतच नाही. त्यामुळे ते मीची होऊन पांडवा करीती माझी सेवा, मीच होऊन ते माझी सेवा करतात असं ज्ञानदेवाने म्हटलेलं आहे. येथे ज्ञानदेवाने भक्ताचे आचरण कसं असतं ते सांगण्याच्या निमित्तानं नारद भक्ती सूत्रातील प्रत्यक्षण वर्धमानता व अनन्यता या दोन विशेषांचं वर्णन केलेलं आहे. भगवंतांनी चौदाव्या श्लोकात भक्ती मार्गाचं स्वरूप वर्णन केलं आहे. भगवंत सांगतात की हे भक्त भगवंतांचे नामस्मरण करत त्यांच्या लीलांचे गुणगान करतात. दृढनिश्चयपूर्वक शमदमादी साधनांनी इंद्रिय निग्रह आणि मनोनिग्रह करतात आणि प्रेमाने परमात्म्याला अखंड नमस्कार करतात. या श्लोकात भगवंतांनी तीन प्रकारच्या भक्तांचा उल्लेख केलेला आहे. नामसंकीर्तन करीत कीर्तन करणारे हे सततम कीर्तयंतः या पदातून स्पष्ट झालं. योगी भक्त हे यतंतः मधून स्पष्ट झालं आणि सर्व प्रकारे शरणागत होऊन वंदन करणारे हे नमस्यंतः या पदातून व्यक्त झालं. त्यातील पहिल्या आणि तिसऱ्या प्रकारात नवविधा भक्तीमधील कीर्तन, नामस्मरण, वंदन वगैरे काही भक्तींचा उल्लेख आलेला आहे. ज्ञानदेवानी सतत नामस्मरण व कीर्तन करणाऱ्या पहिल्या प्रकारच्या भक्तांचं भावपूर्ण आणि गौरवपूर्ण वर्णन केलेलं आहे. ज्ञानदेव सांगतात की हे भक्त भगवंताचे अखंड लीला गुणगान करत असतात, त्यामुळे पापाचं नावच राहत नाही. मग प्रायश्चित्त देण्या घेण्याचा व्यवसाय बंदच पडतो. नित्य नैमित्तिकादी षटकर्मामध्ये प्रायश्चित्त कर्मांचा समावेश केलेला आहे. मनुष्याकडून अनवधानाने काही पापकर्म होत असतात, त्या पापक्षालनार्थ प्रायश्चित्त कर्मे शास्त्रात सांगितलेली आहेत. त्याच्या हातून अनंत जन्मात अनंत पातके घडलेली असतात, काही जाणून बुजूनही घडलेली असतात. त्यामुळेच तर त्याला अनेक जन्म घ्यावे लागत असतात. पण या पापांचं फळ केवळ प्रायश्चित्त कर्मानं नाहीसं होत नाही, ते भोगूनच संपवावं लागतं. भगवंतांचे गुणगान करणाऱ्या भक्तांच्या बाबत पापाबद्दल प्रायश्चित्त घेण्याचे कारणच उरत नाही, कारण भगवत गुण संकीर्तनाने अशी पापे त्याच्या हातून घडतच नाहीत. त्यामुळे त्याच्या बाबतीत प्रायश्चित्तांचे व्यवसाय बंदच पडले असे ज्ञानदेव म्हणत आहेत. पुढे त्यांनी म्हटलं आहे की नामची नाही पापांचे ऐसे केले. भगवत गुण संकीर्तनामुळे पापांचीच नामोनिशाणीही राहत नाही. नामनोस्ते यावती शक्ती पाप निर्बहणे हरे हे तावत कर्तुम न शक्नोती पातकम पातकी जन.
भगवंतांच्या नावातच पाप नाहीसे करण्याची जेवढी शक्ती आहे तेवढी शक्ती पापी मनुष्याच्या जवळ पाप करण्याची नाहीये, असा भगवंतांच्या नामाचा महिमा सांगितलेला आहे. ज्ञानदेव पुढे सांगतात की भगवत संकीर्तनाने यमदमादी साधनांना अवकळा आणली. पाप नाहीसा करण्याची जी तीर्थांची ख्याती होती ती त्यांची ख्याती नाहीशी झाली. त्यामुळे यमलोकातील रहाटीच बंद पडली. यम म्हणजे चित्ताला आवरणं आणि दम म्हणजे इंद्रिय दमन करणं. हे जे भगवत प्राप्तीकरता उपाय सांगितलेले आहेत त्यांचे कामच राहिलं नाही. यम नियमन तरी कशाचं करणार आणि दम कोणत्या इंद्रियांचं दमन करणार? कारण भगवत भक्ताचे चित्त आवरलेलं असतं आणि इंद्रिय संयम साधलेला असतो. तीनशे एकोणनव्वदाव्या अभंगचरणात स्वामीजी म्हणतात, यम म्हणे आता काय नियमावे, कोणा आवरावे म्हणे दम, काय खावे दोष नाही राहिलाच, बोलती ऐसेच सर्व तीर्थे. भगवत संकीर्तनाने भक्तांच्या हातून पापच घडेनासे झाले. मग तीर्थ कोणते दोष नाहीसे करणार? कारण दोष औषधालाही राहत नाही, त्यामुळे तीर्थांचेही काम राहिले नाही. आणि पापी लोकांना जिथं पापाचं फळ भोगावं लागतं त्या यमलोकाचीही वार्ता संपली. सर्वजण जणू बेकार झाले, कारण नामसंकीर्तनाने अनेक जन्मातील पाप धुतले गेले. यम नियम तीर्थस्नान यांचा नामधारकाला आश्रय करावा लागत नाही. भगवंत ज्ञानदेव मुखानं सांगत आहेत की जे माझा नामघोष करतात ते केवळ स्वतःचीच नाही तर विश्वाची दुःखे नाहीशी करतात. त्यामुळे सर्व जग ब्रह्मसुखानं दुमदुमून जातं. नामाचा घोष करायचा म्हणजे नाम सर्वांना ऐकू जाईल असं मोठ्यानं घ्यायचं. नामधारक नामघोष करत असताना ते नाम चेतन अचेतन अशा सर्वांच्याच कानावर पडतं, त्यामुळे त्यांचीही पापे नाहीशी होतात. दुःखनाश आणि सुखप्राप्ती अशी दोन्ही कार्ये भक्तांनी केलेल्या नामघोषामुळे साध्य होतात. नामसंकीर्तन ही दुसरी भक्ती आहे, तर श्रवण ही पहिली भक्ती आहे. भक्तांनी केलेले नामसंकीर्तन इतरांच्याही कानावर पडत असल्यामुळं त्या श्रवणाने इतरही कैवल्य प्राप्ती करून घेतात. अशा प्रकारे नामधारक नामस्मरणाने स्वतःही पावन होतो आणि विश्वालाही पावन करतो. भगवंताच्या नामघोषाने विश्वातील सर्व दुःखे नाहीशी होतात असे हे भगवंतांच्या नावाचा घोष करणारे भगवत भक्त कसे आहेत त्याचे वर्णन करताना ज्ञानदेव म्हणतात की हे महात्मे सूर्या वाचून पाहायला लावतात, म्हणजे सूर्य वाचून ज्ञानदृष्टीचा उदय करतात. जीवाला नामरूपात्मक जगत सत्य वाटत असतं आणि तो ते जगत सूर्यप्रकाश व डोळे यांच्या सहाय्यानं पाहत असतो. परमात्म्याला पाहण्यासाठी ही लौकिक दृष्टी वा सूर्यप्रकाश उपयोगी पडत नाही, त्यासाठी ज्ञानचक्षुच उघडावा लागतो. सूर्य उगवायला लागला की आधी पहाट होते, नंतर आकाश तांबूस दिसायला लागतं आणि हळूहळू सूर्य गगनमंडलामध्ये अवतरतो. मग मनुष्याची दृष्टी आपले पाहण्याचे कार्य करू शकते. पण ज्ञानचक्षु उघडला की पहाटेशिवायच जीवाला परमात्म्याचं दर्शन घडतं.
नामस्मरणाच्या योगाने नामधारकाला ही सर्व सृष्टीच भगवत स्वरूप दिसू लागते. त्या नामधारकाचे इतके सामर्थ्य आहे की तो ज्यांच्यावर कृपा करतो त्याला ती अखंड ज्ञानदृष्टी ते प्राप्त करून देतात. तर हे नामधारक ज्यांच्यावर कृपा करतात त्यांना अमृताशिवायच जगवतात. अमृत हे स्वर्गातील पेय, ते मनुष्याला अमरत्व देते अशी त्याची प्रसिद्धी आहे. पण नामधारक आपल्या कीर्तन रंगाने मनुष्यांना अमृत तत्वाची प्राप्ती करून देतात. योगयागादी साधने न करताही या नामधारकांच्या कृपेमुळे साधकांना याची देही याची डोळा कैवल्य सुख उपभोगायला मिळतं. त्यांची कृपा सर्व जनांना प्राप्त होते. मग तो राजा असो वा रंक असो, लहान असो वा मोठा असो, कोणताही भेद ते पाहत नाहीत. पात्रा पात्रता न पाहता सर्व जनांवर त्यांच्या कृपेचा वर्षाव होत असतो. त्यामुळे असे संत महात्मे म्हणजे सर्व जगाला असलेले जणू आनंदाचे आवारच आहेत. अशा या संत सज्जनांचं वर्णन करताना ज्ञानदेव पुढे म्हणतात की सामान्यपणे एखादा मनुष्य आपल्या भक्तीच्या योगे वैकुंठाला जात असे, कैवल्य प्राप्ती करून घेत असे, परंतु वैकुंठा जावया तपाचे सायास हे करावे लागतात, तप करावं लागतं तरच वैकुंठाची प्राप्ती होते. पण हे संत महात्मे मात्र आपल्या उत्कट प्रेम भक्तीने सर्व विश्वच हा भूलोकच वैकुंठ करून टाकतात. लौकिक सूर्य अंधारालाच प्रकाशरूप करतो, त्याप्रमाणे नामधारक आपण करत असलेल्या भगवंताच्या नामघोषाने सर्व विश्वच प्रकाशित करतात. परंतु त्या नामधारकांची तुलना लौकिक सूर्याशी करता येत नाही, कारण या सूर्यामध्ये अस्त पावणे हा दोष आहे आणि त्यांना चंद्राची सुद्धा उपमा देता येत नाही, कारण चंद्र हा फक्त पौर्णिमेलाच पूर्ण असतो, इतर दिवशी त्याचा आकार सतत बदलत असतो. पण हे नामधारक आपल्या नामघोषाने सर्व विश्व नित्य धवळित करत असतात. या महात्म्यांना मेघाची उपमा सुद्धा कमीच पडते, कारण मेघ एकदा बरसले की ओसरून जातात, पण हे संत महात्मे बोधाची सतत वृष्टी करत असतात. अशा प्रकारे अनेक दृष्टांत सुद्धा त्यांच्या पुढे कसे फिके पडतात ते सांगून त्यांनी या महात्म्यांचे बहारदार वर्णन केलेले आहे. ज्ञानदेव साधू कथा वर्णन करत आहेत. ज्ञानी भक्तांचं आचरण कसं असतं ते सांगत आहेत. त्यात त्यांनी अशा भक्तांचा अखंड नामघोष, त्यातील पापक्षालनाचं सामर्थ्य, विश्वाचाही उद्धार करण्याचे त्यांचे सामर्थ्य, त्यांची समदृष्टी व अशा भक्तांचं वर्णन करताना कोणतीही उपमा कशी कमी पडते त्याचे त्यांनी वर्णन केले. आता त्यांच्या सान्निध्यात भगवंतांचा अखंड वास कसा असतो ते सांगत आहेत. हे भक्त भगवंताचा अखंड नामघोष करत असतात. वास्तविक भगवंताचं नाम मुखात यायला हजारो जन्मांची पुण्याई हवी.
अशा अनेक जन्मांची पुण्याई त्या भक्तांच्या पदरी जमा झालेली असते. अनंत जन्मांचे तप एक नाम असं ज्ञानदेव हरिपाठामध्ये म्हणतात. अनंत जन्मामध्ये केलेल्या तपाचं फळ म्हणजे भगवंतांचं नाम मुखात येणं. अशा भक्तांनी असे पुण्य जमा केलेले असल्यामुळेच हे भगवत नाम त्यांच्या मुखापुढे जणू काही नाचत असतं. अशा या त्यांच्या पुण्याईमुळं भगवंत नामघोष करणाऱ्या भक्तांच्या हृदयात नांदत असतात. शास्त्रांमधून भगवंतांच्या प्राप्तीची ठिकाणं सांगितलेली आहेत. भगवंतांचा निवास वैकुंठात असतो. विष्णूची भक्ती करतो त्यांना वैकुंठाची प्राप्ती होते. किंवा य एषोन्यरादित्य हिरण्मय पुरुषो दृश्यते असं छांदोग्य उपनिषदात म्हटलेलं आहे. छांदोग्य उपनिषदाने सूर्यबिंबाच्या ठिकाणी सुवर्णासारख्या स्वरूपाची प्राप्ती होते असं सांगितलेलं आहे. म्हणून ज्ञानदेव मुखाने भगवंत म्हणतात की मी जरी वैकुंठात सापडलो नाही, भानुबिंबात सापडलो नाही अथवा योगीजनांच्या हृदयातही सापडलो नाही, तरी जे महात्मे माझा सतत नामघोष करतात तिथे माझा शोध घ्यावा. ते महात्मे देशकाळ विसरून भगवंतांच्या नामसंकीर्तनात सतत गोडी चाखत असतात. त्यामुळे भगवत स्वरूप झालेले असतात. कृष्ण, विष्णू, हरी, गोविंद असे भगवंतांची हजारो नामे त्यांच्या मुखात असतात. आपल्या कीर्तनातून सगळ्यांना बोध होईल अशी उत्कृष्ट आत्मचर्चा ते करत असतात. कीर्तन करत भूमंडळावर विचरण करावं आणि भक्तिसुख इतर जनांनाही द्यावं हेच काम ते करत असतात. यासाठी नामदेव आणि तुकाराम यांची उदाहरणं प्रसिद्धच आहेत. भगवंतांनी म्हटलं आहे की नाहम वसामी वैकुंठे योगिनाम हृदये रवौ मद्भक्ता यत्र गायंती तत्र तिष्ठामी नारद. मी वैकुंठात राहत नाही, योग्यांच्या हृदयात राहत नाही, तर माझे भक्त जिथे माझं गुणगान करतात तेथे मी असतो. याचाच उच्चार ज्ञानदेवाने येथे केलेला आहे.
स्वामीजी सांगतात, तो मी एका वेळ नसे वैकुंठात नाही सापडत भानुबिंबी, वरी एक वेळ योग्यांचेही मन जाई उल्लंघून पलीकडे, परी जे का माझा अखंड बरवा करीती पांडवा नामघोष, हारपता मज शोधावे तेथेच तयांपाशी साच सापडे मी. असे चारशे सहा तर चारशे नऊ अभंग चरणेत.
रामकथा जिथं चालू असते तिथे हनुमंत असतात अशी आपली श्रद्धा आहे. अशा प्रकारे नामधारकाचे गौरवपर वर्णन केल्यावर ज्ञानदेवांनी योगभक्तीचा दुर्ग जिंकणाऱ्या भक्ताचं वर्णन केलेलं आहे.
तीनशे एकोणसत्तर ते चारशे चौदा या अभंग चरणावरचं विवेचन आता आपण पाहिलं. आता पुढचा भाग पुढच्या ऑडिओमध्ये बघूया.